गंगागिरी बाबा बाबा गंगागिरी बाबा हे दरुंजने हरिताप गंगागिरी बाबा दर्शने हरिताप गंगागिरी बाबा
गंगागिरी बाबा माझी रामगिरी बाबा.
भजना व्यतिरिक्त इतर घोषणा देऊ नका. सर्वांना हात जोडून विनंती आहे, कारण हा संप्रदायाचा मोर्चा आहे, त्याच्याकरता व्यक्त शब्दाचा वापर होऊ नये आपल्याकडून, याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे.
रामगिरी बाबा.
सर्वांना हात जोडून विनंती आहे.
बाबा माझी
आणि जेवढे काही मोर्चा करता आलेले भाविक आहे, सर्वांना विनंती आहे, आपण नम्रपणे मोर्चात सहभाग नोंदवावा. या व्यतिरिक्त आपल्यापासून कोणाला त्रास होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. भजन बंद न करता भजनाच्या जोरावर आपल्याला आपला मार्ग मोकळा करायचा आहे. बोला सियावर रामचंद्र भगवान की. ज्ञानोबा तुकाराम
तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम.
सियावर रामचंद्र भगवान की जय. श्रीराम
जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम.
श्रीराम श्रीराम हिंदू धर्म की
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम.
आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू राष्ट्र की जय. जय श्रीराम माता की.